Hi people, good morning. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? असलंच पाहिजे ना. सो आज मी जाते ऑफिसला. आज थोडं लेट झालं आहे आणि आज आहे मंगळवार. ज्या हिशोबाने मी रेड घातला त्यामुळे तुम्हाला कळलंच असेल की माझा आहे उपवास. तर तब्येत बरी नाही आहे, सर्दी खूप झाली आहे आणि त्याच्यामुळे माझा गळा दुखतोय, आवाज पण थोडा बसला आहे, शिंका चालू आहेत, नाक सारखं वाहतंय. त्यामुळे असं वाटतंय एकदा परत लहान झालंय. त्याच्यामुळे मम्मी तुम्हाला ते रुमाल द्यायची शाळेच्या अशा युनिफॉर्मला लावून एक रुमाल असायचा आपल्याकडे, सर्दी झाली की त्या रुमालाला असं आपण नाक पुसायचं, तसंच फिलिंग येते सध्या तरी. पण हा, आता रुमाल आपण काही युनिफॉर्मला लावत नाही, रुमाल कॅरी करतो. तर ही आहे आजची सकाळ. जाम वैताग आला, अजिबात इच्छा नाही ऑफिसला जायची, अजिबात नाही, पण काय जावं लागेल. आज असणार आहे जागृतीनगरला गर्दी, त्यामुळे मी विचार केला की मी घाटकोपरला जाऊन, जागृतीवरनं घाटकोपरला जाऊन आणि मग मी घाटकोपरवरनं त्याच ट्रेनमध्ये लाईक मेट्रोमध्ये परत साकीनाक्याला जाईन, जेणेकरून मला दरवाजावरती उभं राहायला भेटेल आणि गर्दी पण भेटणार नाही. तर हा आहे माझा प्लॅन. ठीक आहे, जाम वैताग आलाय. मी आता ऑफिसला जाऊनच उरलेला व्हिडिओ काढेन. Thank you.
Hello, तर मी चालली आहे घरी आणि आज साकीनाक्यावर येताना मी आणली आहे मस्त फळं. फळं म्हणजे द्राक्ष चालली आहेत फक्त मी, पण ते तीन प्रकारचे आहेत. ती आपण नेहमी खातो ती हिरवीवाली द्राक्ष, नंतर ना ती काळीवाली द्राक्ष आणि आता ते मस्त काही कोणता कलर, ती मोठीवाली द्राक्ष आहेत माहिती आहे, मरून कलरची, ती वाली द्राक्ष. आणि काय महाग आहेत राव यार फ्रूट्स. पप्पा आणतात तेव्हा काय वाटत नाही, पण जेव्हा स्वतः आणतो ना तेव्हा कळतं की गोष्टी किती महाग होत चालल्यात त्या. खरंच म्हणजे आई वडील असतात ना तेव्हा, अगं बाई माझी पिशवी पडली. जेव्हा आई वडील असतात ना तेव्हा पैशांची खर्च करताना खरंच किंमत कळते, पण जेव्हा तुम्ही स्वतःचे पैसे खर्च करतात ना तेव्हा कळतं की काय किंमत असते. किंवा फळं म्हणा किंवा काही म्हणा. हे बाजूला मंदिर आहे, ठीक आहे. तर खरंच तेव्हा कळतं की किती गोष्टी महाग आहेत त्या. पप्पा आणतात, पण म्हटलं तर मी आली आहे साकीनाक्यावरनं तर घेऊन जाते. दादा घेतले द्राक्ष, रिधानला खूप आवडतात द्राक्ष, रिधानला आवडतात, रेवाला आवडतात. रिधानला माहीत नाही अजून खाल्ली की नाही, पण मी पण आता टिफिनमध्ये नेऊ शकते. चांगल्या गोष्टी खाल्ल्याने चांगलं पोट पण चांगलं राहतं, स्किन पण चांगली राहते. ठीक आहे, सो तुम्ही पण फळं खा, फ्रूट्स खा, फळं खा, अजून ड्रायफ्रूट्स खा, भाज्या खा, सगळं खा. ओके.
इथे तुम्ही बघू शकता की मी ही डिझाईन थोडीशी वेगळी केली आहे, जी मी तुम्हाला बोलली होती, आणि ही टोटली वेगळी आहे. त्याच्यामध्ये मी पहिले ना शुगर बीड लावून घेतलेत, मग छोटे मोती, मग 2 mmचे मोती, मग परत हे मोती. याला ना एक वेगळा टेक्स्चर आला आहे. याला जर मग डायमंड लावले असते ना तर हा टेक्स्चर आला नसता जो आत्ता आला आहे. आणि माझा विचार चालला आहे की स्टोन लावावे, पण स्टोन लावावे की नाही हा सध्या विचार आहे, त्यामुळे मी अजून काय ठरवलं नाही आहे. पण हा आत्ताच एवढा छान दिसतो की मला असं वाटतं की काही गोष्टी तिथल्या तिथे ठेवल्या चांगल्या असतात. आता मी ह्याच्यावरती काम करायला सुरुवात करणार आहे आज, तर बघूया कशी जाते आपली क्रिएटिव्हिटी.
कारण का जर एकदा का तुमचा गळा फिनिशिंगला आला ना की तुम्हाला ब्लाऊज बनवायला खूप सोपं जातं. आणि तुम्ही माझ्या youtube चॅनलला सबस्क्राईब करून आरी वर्कचं बघू शकता. माझी अजून थोडी फिनिशिंग बाकी आहे ह्या धाग्यांची, जी का अजून आली नाही आहे, पण लवकरच ती पण मी कंप्लीट करून टाकेन. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या आरीवर्कच्या कामासाठी. Thank you.